लहुजी शक्ती सेना या देशव्यापी संघटनेच्या पुणे जिल्ह्याची महत्त्वपूर्ण आढावा बैठक व पदनियुक्ती कार्यक्रम हा मौजे कदम वाकवस्ती येथील जनसंपर्क कार्यालयात संपन्न. या बैठकीमध्ये विविध महत्त्वपूर्ण सामाजिक विषयावर चर्चा करण्यात आली. जिल्हा कमिटीकडून जिल्ह्यातील आढावा घेण्यात आला. तसेच भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून मातंग समाजाचे एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीवा एक अधिवेशन झाले होते. त्यानंतर लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून मातंग समाजाचे स्वातंत्र्यानंतरचे दुसरे अधिवेशन येत्या महिन्यात घेण्यात येणार आहे. त्या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली व जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण नियुक्त्या जिल्हाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ जगताप व कोर कमिटी जिल्हाध्यक्ष माननीय विजय चंद्रभागा विठ्ठल सकट, माननीय नितीनभाऊ दोडके सोशल मीडिया अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आल्या. यामध्ये माननीय संजयभाऊ रणदिवे यांची पुणे जिल्हा उपाध्यक्षपदी तसेच माननीय गणेशभाऊ थोरात यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी व माननीय आकाशभाऊ मात्रे यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी, माननीय राजेंद्रभाऊ भिसे यांची जिल्हा कोर कमिटी उपाध्यक्षपदी, माननीय सुनीलभाऊ फाजगे यांची जिल्हा युवक उपाध्यक्षपदी, माननीय किशोर पवळे यांची हडपसर विधानसभा कोर कमिटी अध्यक्षपदी नियुक्तपत्र देऊन निवड करण्यात आली. उपस्थितांमध्ये माननीय सचिन जाधव राज्य उपाध्यक्ष सोशल मीडिया, माननीय विशाल जोगदंड युवक अध्यक्ष पश्चिम पुणे जिल्हा, सौ अर्चनाताई शेंडगे उपाध्यक्ष पुणे जिल्हा महिला आघाडी, समाधान निकाळजे, गणेश सिन्नुरकर, बालाजी बल्लाळ, सचिन साठे, दिगंबर नेटके, अनिल वाघमारे, प्रशांत पाटोळे आणि संघटनेचे कार्यकर्ते, समाज बांधव उपस्थित होते.